नमस्ते, मी रमेश मुकाल. ठाणे जिल्ह्यातील आगरी समाजाचे ज्येष्ठ नेते गजानन पांडुरंग पाटील उर्फ अण्णा यांच्या एक से एकव्या जयंतीनिमित्त आज मी बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. गजानन पांडुरंग पाटील कोण गावचे शेतकरी, शेतीनिष्ठ पुरस्कार प्राप्त, सहकार क्षेत्रामध्ये ज्यांना जाण आहे असे नेते अण्णासाहेब गजाननराव पाटील यांची आज एकशे एक पुण्यतिथी असून गजाननराव पाटील हे पुरोगामी चळवळीचे आगरी समाजाचे ज्येष्ठ नेते होते. त्यांनी गावापासून सामाजिक चळवळीची सुरुवात संपूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये केली. त्यांचे वडील पांडुरंग पाटील यांच्या सामाजिक सेवेचा वारसा गजाननराव पांडुरंग पाटील यांनी सांभाळला. ते ठाणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष देखील ते होते आणि त्यांनी सहकार क्षेत्रामध्ये देखील चांगलं काम केलं. आदर्श शेतकरी आणि बहुजन समाजाबद्दल कळकळ असणारे असे गजाननराव पांडुरंग पाटील हे आगरी समाजामध्ये एकदम जागृत असलेलं असं नेतृत्व होतं आणि प्रारंभिक ठाणे जिल्ह्याच्या ग्रामीण भागामध्ये त्यांचा प्रभाव हा मोठा होता. समाज संघटित करून या समाजाला राजकीय वारसा देण्याचा देखील त्यांनी प्रयत्न केला. काँग्रेस पक्षाशी ते एकनिष्ठ राहिले आणि काँग्रेस पक्षाच्या ध्येय धोरणाची अंमलबजावणी संपूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये ते करत होते. त्यावेळचे नेते भाऊसाहेब वर्तक यांचा देखील त्यांचा चांगला परिचय होता आणि जिल्ह्याच्या विकासामध्ये त्यांनी मोठा मोलाचा हातभार लावला. ठाणे जिल्ह्यातील शेती टिकली पाहिजे, ठाणे जिल्ह्यातील आगरी बहुतुल्य समाज हा टिकला पाहिजे आणि त्याचा विकास झाला पाहिजे आणि तो विकास काँग्रेसच्या ध्येय धोरणाला समोर ठेवून त्यांनी केला आणि त्या दृष्टीनं काही वर्ष ते पंचायत समिती भिवंडीचे सभापती देखील होते आणि त्यांचा हा वारसा, त्यांचा राजकीय वारसा, समाजकारणाचा वारसा त्यांचे ज्येष्ठ पुत्र सुरेश गजाननराव पाटील तसेच सुभाषबाबू पाटील, श्रीराम पाटील, निळकंठ पाटील हे जोमाने पार पाडत आहेत आणि त्यांनी गजाननराव पाटील पांडुरंग पाटील विद्यालयाची स्थापना कोण या ठिकाणी केलेली आहे. गजानन अण्णा यांचा आडगाव शिक्षण संस्थेच्या विकासामध्ये देखील मोलाचा सहकार्य होतं, सहभाग होतं. पंचायत समितीच्या माध्यमातून त्यांनी भिवंडीमध्ये चांगलं काम केलं आणि जिल्हा बँकेच्या माध्यमातून त्यांनी जिल्ह्यावर देखील चांगलं काम केलं. असे ठसा उमटणारे नेते, आरपार प्रामाणिक असणारे नेते, समाजाबद्दल कळकळ असलेले, बहुजन समाजाला सोबत घेऊन या ठिकाणी असलेल्या आगरी, कोळी, कुणबी समाज असो, आदिवासी समाज असो किंवा नवबौद्ध समाज असो, यांना सोबत घेऊन एक सामाजिक चळवळ त्यांनी राबवली आणि त्यांची आज पुण्यतिथी, त्यांचे गुण आपण आत्मसात करावे अशी अपेक्षा व्यक्त या ठिकाणी मी करतो. याबद्दल आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.